फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. या आरोपीचं करायचं काय? जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा, लाख मराठा.
मराठा समाज व सर्व कळंबकर. कळंब बंद, कळंब बंद.
आज जो धाराशिव जिल्हा जो संतोष भैया देशमुख यांच्या जे क्रूर हत्या केलेली आहे, त्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ जे आरोपी आहे ह्या सर्व आरोपींना फाशी झाली पाहिजे. आणि ह्या तपासादरम्यान जे काही अतिरिक्त असा पुरावा आहे, जे कमी आरोपी असतील त्या आरोपींना सुद्धा ह्या खटल्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि अतिरिक्त आणखी तपास घेऊन त्यांच्या विरुद्ध देखील मेहरबान कोर्टामध्ये दोषारोप दाखल करून त्यांना सुद्धा सह आरोपी करावे, असे सकल समाज मराठा समाजाच्या वतीनं आज आम्ही धाराशिव जिल्हा बरोबर कळंब तालुक्यात पूर्णपणे स्वयंपूर्णपणे कुठलाही दबाव न करता आज बंद करण्यात आलेला आहे.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज धाराशिव जिल्हा बंद करण्यात आलेला आहे. या बंदचं मुख्य कारण म्हणजे संतोष अण्णा देशमुखचे जे फोटो व्हायरल झाले ते फोटो पाहून सबंध समाज बांधव यांच्या मानसिकता ही ढासळलेली आहे. अमानुष असा कृत्य जे संतोष अण्णांना मारहाण केली, जो माणूस पाणी पाणी करून मेला परंतु त्यांना पाणी न देता त्यांच्यावर विटंबना करण्यात आली, त्या निषेधार्थ सकल समाज बांधवांनी आज धाराशिव जिल्हा बंद केला. त्याच निमित्तानं आज कळंब बंदचं आंदोलन करण्यात आले. आमची मागणी अशी आहे की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा हस्तक आहे आणि वाल्मिक कराड हा मुख्य आरोपी आहे. तर या ज्या ज्या आरोपींना अटक केलेली आहे त्या आरोपी बरोबर धनंजय मुंडेला सुद्धा सह आरोपी करण्यात यावं. ज्या गृहमंत्र्यांनी आज 3 महिने झालं की हा तपास दिरंगाईनं केला त्या गृहमंत्र्यांचा राजीनामा देण्यात यावा. ज्या धनंजय मुंडेला अजित पवारांनी पाठीशी घातलं त्या अजित पवारांनी राजीनामा द्यावा. या मुख्य मागणीसाठी आज आम्ही कळंब बंदचं आवाहन केलेलं आहे. सकल समाज बांधवांनी स्वतः स्वयंस्फूर्तीने आज कळंब धाराशिव जिल्हा बंद ठेवलेला आहे.
अरे या धनंजय मुंडेचं करायचं काय? अरे या निर्दयी सरकारचं करायचं काय? अरे या वाल्या कराडचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, राजीनामा घ्या, राजीनामा घ्या, आरोपी करा, आरोपी करा, आरोपी करा, आरोपी करा. जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्या कराडचं करायचं काय? निर्दयी सरकारचं करायचं काय? जय जिजाऊ.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.